नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमचं आपल्या information study centre या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज आपण एका नवीन सरकारी योजनेची माहिती घेणार आहोत. ही योजना तुमच्या उत्पन्न वाढीमध्ये नक्कीच मदत करेल. तर ह्या योजनेचा फायदा नक्की कसा घेता येईल, तो फायदा काय व किती भेटेल याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहणं गरजेचं आहे. शेतीत मिळणारे कमी उत्पन्न व वाढलेले खर्च यावर उपाय म्हणून सरकारने एक योजना सुरू केलेली आहे. ती योजना आहे बांधावरती फळबाग लागवड योजना. ही योजना महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत लागू होते. तर या योजनेअंतर्गत सरकार आपल्याला 1 एकरमध्ये बांधावरती 8 झाडांकरता रक्कम 16,000 रुपये अनुदान देत आहे. जर तुम्ही 2 एकरामध्ये बांधावरती 16 झाडे लावली तर 16 झाडांकरता रक्कम 32,000 रुपये एवढे अनुदान भेटणार आहे. आणि जर तुम्ही 5 एकरामध्ये बांधावरती 40 झाडांकरिता रक्कम 80,000 रुपये अनुदान भेटणार आहे. म्हणजे जर तुमची शेती 5 एकर असेल आणि तुम्ही त्या शेतामध्ये बांधावरती 40 झाडं लावली तर तुम्हाला 80,000 रुपये एवढे अनुदान भेटणार आहे. 5 एकरांपर्यंत शेती असणाऱ्या शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ घेता येणार आहे. या फळझाडांमध्ये तुम्ही नारळ, आंबा, चिकू, जांभूळ, पेरू व इतर कोणतेही फळझाडे लावू शकता. तर या योजनेचा लाभ घेण्यासाठी ज्या शेतकऱ्यांच्या नावावर शेतजमीन आहे तोच शेतकरी अर्ज करू शकतो. व दुसरी महत्त्वाची पात्रता म्हणजे तुमच्याकडे मनरेगा अंतर्गत जॉब कार्ड असणं आवश्यक आहे. त्यासोबतच आधार कार्ड, पॅन कार्ड, राष्ट्रीयकृत बँकेचं अकाउंट तसेच फार्मर ID असणं आवश्यक आहे व ग्रामपंचायतचा ठरावसुद्धा असणं आवश्यक आहे. हे सर्व डॉक्युमेंट तुम्ही ग्रामपंचायतमध्ये सादर करायचे आहेत. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल व अशाच नवीन नवीन माहितीच्या व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.